नमस्कार मंडळी, simply marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही सुद्धा अगदी दर गुढीपाडव्याला या साखरेच्या गाठी बाजारातून विकत आणत असाल तर आजचा हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी किंवा साखरेची माळ घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत, तेही आप्पे पात्रामध्ये. चला तर थोडाही उशीर न करता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडवा स्पेशल साखरेची ही माळ बनवण्यासाठी आपण या आप्पे पॅनचा वापर करणार आहोत. हे आप्पे पॅन एका साच्याचं काम करणार आहे. आता बरेच जणांकडे जर हे आप्पे पॅन नसेल तर त्यांनी काय वापरायचं, तर याला सुद्धा भरपूर असे ऑप्शन आहेत. एक म्हणजे बऱ्याच जणांकडे चॉकलेटचे असे सिलिकॉन मोल्ड असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी सहज साखरेची माळ बनवू शकता. आता माझ्याकडे जरा डिझायनरच हे सिलिकॉन मोल्ड आहे. अगदी सिंपल गोल आकाराचे मोल्डसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, ते तुम्ही वापरू शकता. किंवा कपकेक वगैरे बनवण्यासाठी असे सिंपल आणि साधे गोल आकाराचे मोल्ड मिळतात, त्यामध्ये सुद्धा ह्या माळी छान बनतात. आणि इतकं काही नसेल तर आजकाल अगदी छोट्या छोट्या इडली बनवण्यासाठी हे जे इडली प्लेट्स असतात त्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता. आणि इतकं काही करत बसण्यापेक्षा साध्या वाट्या अगदी लहान आकाराच्या आपल्या घरामध्ये 5 ते 6 या असतातच, तर त्यामध्ये सुद्धा सिम्पली ही साखरेची माळ तुम्ही सहज बनवू शकता. आता सगळ्यात आधी हे जे आप्पे पॅन आहे त्याला आपल्याला एकसारखं तूप लावून घ्यायचं आहे. आता तूप यासाठी की यामध्ये आपण जी साखरेची माळ लावणार आहोत ती या आप्पे पॅनला चिटकू नये, सहज या पॅनपासून सेपरेट व्हावी यासाठी थोडंसं तूप आपण याला लावून घेणार आहोत. याऐवजी जे कुठलं भांडं तुम्ही साखरेची माळ बनवण्यासाठी वापरणार आहात त्याला थोडंसं तूप नक्की लावा, ज्यामुळे या साखरेच्या माळी सहज सेपरेट निघतील. यानंतर जरा जाडसरच असा दोरा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा दोरा या आप्पे पॅनचे जे साचे आहेत त्यामध्ये असा बरोबर एकसारखा पसरून ठेवायचा आहे. या साच्यांमध्ये तो अगदी मधोमध येईल असा ठेवा, म्हणजे यावरती ज्यावेळेस आपण साखरेचा पाक टाकू किंवा याच्या ज्यावेळेस गाठी तयार होतील या दोऱ्यापासून त्या सेपरेट निघणार नाहीत, गाठी दोऱ्यालाच व्यवस्थित चिटकून राहतील. आता सगळ्यात आधी या माळ बनवण्यासाठी आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एक खोलगट भांडं आपल्याला ठेवायचं आहे. सगळ्यात आधी या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर टाकायची आहे. आता इथे वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर इथे 1 वाटी साखर आपण घेतलेली आहे. आज आपण या आप्पे पॅनमध्ये ही साखरेची माळ बनवतोय, त्यासाठी 1 वाटीच मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. 1 वाटी साखरेसाठी आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्ही जर जास्त प्रमाणात या साखरेच्या गाठी बनवत असाल तर जेवढी साखर आहे ही साखर पूर्ण बुडेल इतपतच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. खूप जास्तही घ्यायचं नाही, कारण आपण इथे साखरेचा पाक बनवणार आहोत. आता पाणी आणि साखर व्यवस्थित एकसारखी मिक्स करत साखर आपल्याला ही चांगली विरघळून घ्यायची आहे, याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. हा साखरेचा पाक तयार करत असताना सतत हे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर साखर ही बॉटमला चिटकू शकते. तर एक 5 मिनिटं हा साखरेचा पाक चांगला विरघळू द्यायचा, एकसारखं हे ढवळत राहायचं आहे.
बरेच जण काय करतात, अगदी कलरफुल अशा साखरेच्या गाठी विकत आणतात. तर या साखरेच्या गाठी बनवण्याची प्रोसेस जर तुम्ही कधी पाहिली असेल तर अगदी अस्वच्छ अशी ही प्रोसेस असते. मोठ्या प्रमाणामध्ये साखरेच्या गाठी बनवण्यासाठी अगदी भेसळयुक्त साहित्य यामध्ये वापरलं जातं. भेसळयुक्त साखर, केमिकलयुक्त कलरचा वापर इथे केला जातो. आणि अशी ही साखरेची माळ आपण गुढीला तर लावतोच, परंतु आपल्याकडे अशी पद्धतही आहे की घरात जर लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा ही साखरेची माळ खाण्यासाठी दिली जाते. तर अशा अस्वच्छ पद्धतीने भेसळयुक्त केमिकलयुक्त कलरपासून बनलेली ही साखरेची माळ मुलांनाच काय तर गुढीला सुद्धा लावणं अगदी चुकीचंच ठरू शकतं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये जी साखरेची माळ बनवण्याची पद्धत मी सांगितलेली आहे ती वापरून तुम्ही अगदी घरच्या घरी साखरेची माळ नक्की बनवा. तर पहा, इथे आपण साखर आणि पाणी चांगलं उकळून घेणार आहोत. साखर व्यवस्थित विरघळली आणि या पाण्याला चांगली उकळी आली की लगेचच यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ आपल्याला मिक्स करायचा आहे आणि तो म्हणजे दूध. तर इथे 2 मोठे चमचे दूध आपण घेतलेलं आहे. साखर व्यवस्थित विरघळली, या पाकाला चांगली उकळी आली की त्यानंतरच 2 चमचे दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. दुधामुळे साखरेच्या गाठीला अगदी पांढरा शुभ्र असा रंग येतो. दूध टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित हे मिक्स करा. साखरेचा पाक हा उकळत असताना त्यावरती जर काळपट असा थर येत असेल तर तो थर किंवा तो फेस तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या. त्यामुळे सुद्धा साखरेचा पाक हा अगदी पांढरा शुभ्र होतो. बऱ्याच वेळा एक प्रकारची मळी या साखरेच्या पाकावरती आपल्याला दिसते, तर ती काढून घेणं गरजेचं आहे. साखरेचा पाक हा गाठी बनवण्यासाठी तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर काय करायचं आहे, साखरेचा जो पाक आहे एखाद्या ताटात घ्यायचा आहे आणि ताटात घेतल्यानंतर तो जर असा वाहता असेल तर याचाच अर्थ हा अजून तयार नाहीये. हा जो थेंब आहे तो अगदी एका जागी थांबला पाहिजे, त्याच वेळेस हा पाक तयार आहे असं आपल्याला समजायचं आहे. तर हा अजून फ्लोईंग कन्सिस्टन्सी असलेला पाक आहे, तर थोडा वेळ आपल्याला हा अजून उकळून द्यायचा आहे. तर पुन्हा एकदा हा पाक मी ताटात घेतलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हा जो साखरेचा पाक आहे एका जागी स्टॉप झालेला आहे, असा वाहता नाहीये. याचाच अर्थ हा पाक आता गाठी बनवण्यासाठी तयार आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हा तयार पाक आपण या पॅनमध्ये जिथे दोरा लावून ठेवलेला आहे त्यावरती आपल्याला ओतायचा आहे. या आप्पे पॅनमध्ये साखरेचा पाक ओतण्याची कृती आपल्याला अगदीच फास्ट करायची आहे. तुम्ही जर अगदी काही वेळाने जर पाक ओतला तर तोपर्यंत तो अगदी घट्ट होईल, त्याच्या व्यवस्थित अशा गाठी तयार होणार नाही. त्यामुळे साखरेचा पाक तयार होताच तो पटकन या पॅनमध्ये आपल्याला ओतायचा आहे आणि साखरेचा पाक हा अगदी दोऱ्यांच्या मधोमध टाकायचा आहे. म्हणजे याच्या ज्या गाठी बनतील त्या या दोऱ्याला प्रॉपर चिटकतील, साखरेच्या गाठी दोऱ्यापासून सेपरेट होणार नाहीत. तर अगदी मधोमध दोऱ्यांच्या आपण हा पाक ओतून घेतलेला आहे.
एक वाटी साखरेच्या या पाकामध्ये या आप्पे पॅनमध्ये एक साखरेची माळ ही सहज तयार होते. साखरेचा पाक हा व्यवस्थित आपल्याला सुकून द्यायचा आहे. एक 5 मिनिटामध्ये साखरेचा पाक छान सुकला जातो. आता या आप्पे पॅनपासून सगळ्यात आधी या गाठी आपल्याला थोड्याशा वेगळ्या करायच्यात. आता याला आपण तूप लावलं होतं त्यामुळे त्या सहज सेपरेटही होतात. डिरेक्टली दोऱ्याला धरून या गाठी तुम्ही ओढू नका, बऱ्याच वेळा यात तुटायची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे आधी एखाद्या चमच्याने या पॅनपासून त्या हलक्या सेपरेट करा आणि त्यानंतर दोरीने असे पकडून या गाठी तुम्ही सेपरेट करा. तर तुम्ही पाहताय अगदी सुंदर अशा एकसारख्या आकाराच्या या आप्पे पॅनमध्ये साखरेच्या गाठी आपल्या बनून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला मार्केटमधून साखरेच्या गाठी न आणता घरच्या घरी सोप्या पद्धतीने या साखरेच्या गाठी नक्की बनवा. आजचा हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून पाहताय हे मला नक्की सांगा, ते ऐकायला मला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर जर अजून तुम्ही simply marathi या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.